करा इकडे बर का.
हा बोला, काय झालं?
मग चेहऱ्यावरती काय दिसते का तुले?
नाही.
पाठवरती तू असते का बरं?
जाऊ द्या, तुम्हाला बोललं तर राग येईल.
बोल तू, मला राग नाही येणार.
काही नाही, जेवढे तुम्ही बाहेरून काळे ना तेवढे मधून पण आहे.
रिकाम्या गोष्टी नको करू, मला पांढरे डाग होत आहे.
मग काय झालं? जागतिक पुरस्कार सन्मानित आपल्या जळगावचे MD doctor Mahendra Kabra यांच्याकडे काळे आणि पांढरे डाग पूर्णपणे बरे होता.
आणि नाही झाले तर?
तसं तर होतच नाही, आणि झालंच तर मोफत उपचार करण्यात येतो.
त्यासाठी तर खूपच मलम लेप लावणं पडत असेल.
अरे मलम लेप लावायची काहीच गरज नाही. डॉक्टर साहेब नैसर्गिक औषधीने उपचार करतात. तुम्ही जगात कुठे पण असले तरी माहिती व्हॉट्सअप केल्यावर ऑनलाईन तपासणी करून औषधी पोस्टाने पाठवण्यात येते.
खरंच?
आणि मला तर डॉक्टर साहेबांची एक गोष्ट फार आवडली.
कोणती?
डॉक्टर साहेब अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा राबवतात. त्यामध्ये श्वेत विवाह केंद्र, बेरोजगारांना योग्यतेनुसार रोजगार आणि स्वयंरोजगार पण देतात.
मग एक काम करू ना, डॉक्टर साहेबांना सांगितलं त्या रिकामा बैलले कामाला लावू ना.
कोणता?
त्या भाऊ.